जमा. श्री स्वामी समर्थ. तर ही ऑर्डर आहे ती नंदकुमार दादांची आहे, त्यांच्या नावाने बुकिंग आहे. कुंचन सेवा म्हणजे बघा अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा तुमच्या आयुष्यात बघा कोणतंच काम मार्गी लागत नसेल, कोणतंच काम तुमच्या आयुष्यामधलं होत नसेल, व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा लक्ष्मी टिकत नसेल तर तुम्ही नक्की सेवा करा. तर बघा आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन आहे, याच्यावरती बघा शंख चक्र तिलक, दोन गजांत लक्ष्मी, 1 रुपये लक्ष्मी माता, पाठीमागं विष्णू, असा सुंदरसा बघा आपल्याकडे हा धनलक्ष्मी कुंचन मिळतो आणि सर्वांना विधिवत पूजा करून मिळणार आहे बरं का. आणि सर्वांना चांगले अनुभव रिझल्ट आहे, तुम्हाला सुद्धा याचे चांगले अनुभव रिझल्ट आहेत. बघा लक्ष्मी स्थिर होत नाहीये, खूप पैसा कमवतोय, खूप काही आहे, पण लक्ष्मी माता स्थिर होत नाही शीतलताई, असे भरपूरसे ताईंचे अनुभव आहेत. तर बघा हे आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन आहे, आपण विधिवत पूजा करून सर्वांना देतोय. शॉपवरती सुद्धा आले तरी पूजा करून ठेवलेली असतात. आणि आता मे महिना एप्रिल महिना चालू झालाय, एप्रिल चालू आहे, प्रत्येकाला सुट्ट्या आहेत, तर तुम्ही सुद्धा swamimurtiart ला एकदा व्हिजिट करा. आत्ताच एक दादा बघा जत आटपाडीवरून आले होते मला भेटण्यासाठी, स्वामींच्या दर्शनासाठी. तर सुंदर असं बघा धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर ताई दादांची ऑर्डर बघा, तुम्ही बघू शकता काय काय ऑर्डरमध्ये आहे. तर त्यांनी बघा एक आपल्याकडे बघा हे बघू शकता बघा, ह्याला इविलाई म्हणतात, लहान मुलांच्या हातात चक्र आहे, इच्छापूर्ती कलश आहे, पिवळ ब्राऊन कवड्या, त्यासोबत बघू शकता कुंचन सेवेसाठी चांदीचं हळकुंड, पारिजातक घेतलेलं आहे. तर चांदीचं बघा हे आपल्याकडलं कमळाचं फूल आहे, मोती आहे, लवंग आहे, जास्वंद, ही सगळी जी कुंचन सेवेची सामग्री आहे. 33 बांगड्या आहेत. ताईंचे बघा 2 गंध आहेत, अष्टगंध, 3 इंच स्वामींची छोटेसे वस्त्र आहेत. ताईंनी कुंचन आणि कुंचन सेवेसाठी एक डिश घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे गायवासराची मूर्ती घेतलेली आहे आणि त्यासोबत बघा तुपाच्या 2.5 ते 3 तास चालणाऱ्या ह्या पंत्या आपल्याकडे घेतलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. ज्यांना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे बघा आपल्याकडे पूजा साहित्य मिळतात. आणि हो, अनुभव सुद्धा आहेत बरं का. फक्त आपण सेल करतो असं काही नाहीये. खूप ताईंना, खूप जणांना आपल्याकडल्या पूजा साहित्याचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट सुद्धा आहे. तर तुम्हाला जर कर्जमुक्ती नाही, कर्जमुक्ती आणि तुम्हाला जर चांगलं तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मी मातेची कृपा राहावी, बरकत यावी, धनाचा वर्षाव व्हावा असं ज्यांना वाटतंय, तुमची कोणतीही कामं मार्गी लागत नाहीयेत किंवा तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये, तर अशा वेळी बघा कुंचन सेवा खूप चांगल्या प्रकारे काम करते. आता बऱ्याचशाच ताईंनी बघा आमच्याकडे कुंचन सेवा घेतलेली आहे. तर कुंचन सेवेचे बघा खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट सुद्धा बऱ्याचशाच ताईंना आहेत. तर बघा आत्ताच एक ताई आल्या होत्या ॲमेथिस ब्रासलेट घेण्यासाठी. तर ॲमेथिस कशासाठी असतो? तर ॲमेथिस म्हणजे बघा शनीचा उपरत्न आहे. तो बघा व्यसनमुक्तीवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतो. ज्यांना वाईट सवयी, वाईट नाद, कुंचन प्राइस सांगा. 850 रुपयाला कुंचन आहे आणि बाकीची सामग्री जी आहे चांदीचे जे रत्न आहे त्याची प्राइस वेगळी आहे. व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. आपला बुकिंग नंबर आहे 80. सरांना सांगा बुकिंग नंबर पिन करायला मोबाईलवर. तर बघा आपल्याला हे ॲमेथिस म्हणजे बघा ब्लॅक मॅजिक निगेटिव्हिटीवरती खूप चांगलं काम करतं. ज्यांचे मिस्टर, ज्यांचे पती, भाऊ, नातेवाईक खूप दारू ड्रिंक करत असतील, कोणतंही व्यसन असू दे बघा, अगदी बऱ्याच जणांना माणिकचंद खायची सवय आहे, तंबाखू म्हणून कॅन्सर होतो, खूप मोठ्या प्रमाणात तंबाखू खायची सवय आहे, तर त्याच्यापासून बघा संरक्षण होतं आणि बघा एका महिन्यात तुम्हाला रिझल्ट मिळतो. तर बघा काही वेळ जास्त वेळ लागतो पण ह्याचा 100% रिझल्ट आहे. ज्यांच्या घरामध्ये बघा भरपूरशा ताईंचे संसार दारूमुळे उद्ध्वस्त होत आहेत किंवा मुलं आहेत किंवा सतत मिस्टर ज्यांचे ड्रिंक करतात त्यांच्यासाठी खूप चांगला आहे बरं का. ह्याला ॲमेथिस असं म्हणतात. हा शनीचा उपरत्न सुद्धा आहे ॲमेथिस. तर ज्यांना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ॲमेथिस खूप चांगल्या क्वालिटीचं बघा हे आपल्याकडलं ब्रासलेट आहे. ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी मेसेज करा आणि हे सिद्ध करून ओरिजिनल आहे बरं का. ह्याला तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा मिळतंय. आणि फक्त दारू पिणाऱ्यांनीच घालावं का किंवा ड्रिंक पिणाऱ्यांनीच घालावं का असा भरपूर ताईंचा प्रश्न आहे, पण असं काही नाहीये बरं का ताईंनो. बघा ज्यांच्या घरामध्ये पिणाऱ्याच माणसाला हातात घालावं लागतं ताई, न पिणाऱ्याचा काही फायदा नाही. आता माझ्या हातामध्ये कशासाठी असतं, कारण बघा उन्हातान्हामध्ये मी सुद्धा कुठं ना कुठं जाते, कारण कसं असतं निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, 12च्या ऊन भर 12 वाजता आपण कुठं बाहेर पडलो तर ती आपल्याला लागण्याची शक्यता असते. तर बघा निगेटिव्हिटी ब्लॅक मॅजिकसाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतं. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ह्याची क्वालिटी जी आहे ती एक नंबर आहे. भरपूर ताईंनी बघा आमच्याकडं हे ॲमेथिसचं ब्रासलेट ऑर्डर केलेलं आहे. तर अनुभव सुद्धा आहे, तुम्ही कम्युनिटी चेक करा, छोटे छोटे रील्स आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशाच ताईंचा अनुभव आहे बरं का. एका ताईंनी परवाच अनुभव शेअर केलाय, त्यांच्या मिस्टरनी दारू पण बंद केली आणि मांसाहार सुद्धा बंद केलाय. ह्यांनी खूप चांगला रिझल्ट येतो. तर ज्यांना हवं आहे, किंमत किती रुपये आहे, फक्त 750 रुपये आहे ताई आणि प्लस कुरिअर.
हवं आहे तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. 750 रुपये प्लस कुरिअर चार्ज आहे बरं का. पुढच्या महिन्यामध्ये ह्याच्या किमती वाढणार आहेत, त्यामुळे बघा ज्यांना घ्यायचं आहे तरी लवकरात लवकर मेसेज करा. कारण बघा गेल्या एक 7-8 महिन्यापासून भरपूर त्याचे चांगले रिझल्ट अनुभव 100% करतं का तर करतं आणि 100% रिझल्ट आहे. ज्यांना हवं मेसेज किंमत काय आहे दारू प्यायला पुरुष लोक बघण्यापेक्षा तुम्ही दारूसाठी कोणताही इलाज काम करत नाही, फक्त दारूसाठी बघा स्टोन इलाज करतो आणि तुमच्यावरती काम करतो. तर ज्यांना परवडतं, तर काही निगेटिव्ह लोक असतात की ज्यांच्या घरामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत, पण एखादी गोष्ट घ्यायची म्हटलं की पैसा खर्च करायचा नाही, अगदी प्रॉब्लेममध्ये जगतील पण त्याचा उपाय करायला त्यांच्याकडे पैसे नसतात. आणि ह्या जगात कुठली गोष्ट फ्री आणि फुकट मिळत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी काही ना काहीतरी मोल द्यावंच लागतं. शॉपचा ॲड्रेस सांगा. आपलं शॉप ताई चिंचवड गावामध्ये आहे, वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकात ममता स्वीटच्या समोर. आणि भरपूर ताई बघा आज पण एक 2-3 ताई आल्या होत्या आणि दुरून आलत्या बरं का, आणि व्हिडिओ केला नाहीये कारण कसं असतं आपला नवरा दारू पितो किंवा ड्रिंक प्रत्येकाला सांगायला आवडेल असं नसतं. तर बघा खरं काम करतं असा प्रश्न तुमच्यावरती काम नाही करणार, कारण ज्यांनी घेतलंय त्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आहे. एवढे प्रश्न आणि शंका किंतु परंतु मनामध्ये असेल तर कोणतीच गोष्ट काम करत नाही. तुमचं सुद्धा मन पॉझिटिव्ह असावं लागतं, तुमची सुद्धा इच्छा असावी लागते. तर बघा ज्यांच्या मनामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, प्रश्न आहेत, ज्यांचे घेण्याची हेच नाही, अशावरती काहीच काम नाही करत. त्यांच्या मनामध्ये सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे आणि इच्छा आहे की आमची दारू सुटावी,
इथं वायफायला आहे ना, इथं कमी रेंज भेटते.
त्यांच्यावरतीच काम करतं.
इथं करायचं,
ज्यांना हवं तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा.
तिथं लाईव्ह सगळा हे होणार. ह्या साईडला, इकडे ह्या स्टार्टिंगला करायचा, लाईव्ह करायचा असेल तर.
हां, ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. हा ताई तुम्ही येऊ शकता, शॉपला सध्या आहे. ज्यांना धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायची आहे त्यांनी या, मी शॉपला आहे. कारण कसं आहे, एक घरामधलं म्हणजे कसं असतं, प्रत्येक जण घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतो. एक आमच्या घरामध्ये एक ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये होते एक 2-3 दिवस, त्यामुळे मी शॉपला नव्हते, कारण डबा वगैरे द्यावा लागतो. त्यामुळे बघा तुम्ही आत्ता आमच्या शॉपला येऊ शकता. सारिका ताई, श्री स्वामी समर्थ. नाही तुम्ही येऊ शकता ताई, तुम्ही या, तुम्ही आपल्या शॉपला सध्या व्हिजिट करा, मी आहे अवेलेबल. आणि ज्यांना ज्यांना कुंचन सेवा हवी आहे अशा ताईंनी सुद्धा आपल्या शॉपला व्हिजिट करा. आणि प्रत्येक तुमच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन आहे बरं का. कारण कसं असतं माहिती आहे का, भरपूर ताईंना खूप चांगला रिझल्ट आहे, भरपूर ताईंनी अनुभव बॅक कॅमेऱ्याने सांगितले, कारण रिझल्ट येतोय. पण कसं असतं, कोणी म्हणेल का नवऱ्याची दारू सुटले, कारण कसं असतं जग जाहीर कोणी सांगत नाही, पण इथंपर्यंत येतात स्वामी भेटण्यासाठी आणि आभार मानण्यासाठी. ताई खरंच खूप चांगला रिझल्ट आहे. ताई व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. एकच मिनिट सारिका, इथं पण येते ना.
तर ज्यांना बघा ॲमेथिसचं ब्रासलेट हवा आहे अशा ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. रिझल्ट आहे का? तर 100% रिझल्ट आहे. नाही ग जमणार, मी माझं बाळ घेऊन आले, 1.5 वर्षाचं बाळ होतं, रविवार आलेले. ओके ताई, काहीच हरकत नाही, तुम्ही पुन्हा कधीतरी या किंवा तुम्ही कुरिअर तुम्हाला केलं जाईल, जे हवं त्यासाठी कुरिअर तुम्हाला केलं जाईल. कारण ओमकार दादा भेटला मला, वैष्णवी ताई भेटली मला. ओके ओके, तुम्ही पुन्हा एकदा आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता. आता बऱ्याचशाच ताई माझ्या हातातल्या स्टोनबद्दल सुद्धा विचारतात. तर पॅरेट तुम्ही गुगलला कुठेही सर्च करा, पॅरेट कशा प्रकारे काम करतो. तर जो हे पॅरेट जो आपल्याकडे स्टोन आहे, जो पॅरेटचा जो स्टोन आहे तो आपल्या शरीरावरती काम करण्यासाठी बघा सेवन चक्र जे असतात ते ॲक्टिवेट सुद्धा प्रत्येक स्टोननी होतात. आता पॅरेट कशासाठी असतं? ज्यांचा व्यवसाय चालत नाहीये, ज्यांचा उद्योग चालत नाहीये, ज्यांच्या आयुष्यामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा लक्ष्मीच येत नाही, अशाने पॅरेट नक्की धारण करा. पॅरेटचे खूप चांगले रिझल्ट आहेत. ताई मला स्वामींची मूर्ती ऑर्डर करायची पण ऑनलाईन पे यूज करत नाही तर पैसे कॅश ऑन डिलिव्हरीची आपल्याकडे सुविधा नाही आहे ताई. तुम्हाला कोणाच्या तरी शेजाऱ्यांच्या किंवा तुमच्या नातेवाईकांच्या मोबाईलवरून तुम्हाला फोनपे गुगल पेच करावं लागतं, कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे नाही आहे. तर बघू शकता खूप सुंदर रिझल्ट आहे बरं का. हे आपल्याकडलं पॅरेटचं ब्रासलेट आहे, क्वालिटी खूप चांगली आहे पॅरेट ब्रासलेटची. भरपूर ताईंनी आपल्याकडे पॅरेट ब्रासलेट घेतलेलं आहे. तर हे बघा, व्यवसाय उद्योगमध्ये तुमची कोणतं डील होत नाहीये, लक्ष्मी स्थिर राहत नाही, प्रमोशन होत नाहीये, व्यवसाय वाढत नाहीये, पैशाशी रिलेटेड ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती काम हे पॅरेटचं स्टोन आणि ब्रासलेट करतं. नाही ना ताई, कारण आमच्या घरामध्ये बघा खूप मेजर ऑपरेशन झाल्यामुळे मी शॉपला नव्हते, त्याच्याबद्दल माफ करा. कारण कसं असतं प्रत्येकाच्याच फॅमिलीमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतो. त्यामुळे बघा जेव्हा मी शॉपला तुम्ही कॉल करून येत जा, ज्यांना असं वाटतं ना शीतलताई भेटतील का तेव्हा तुम्ही कॉल करून या. तुला खूप इच्छा आहे भेटायची, मला बोलून घे स्वामी महाराज, बोलवून घ्या. नक्की नक्की सारिका ताई, तुमची इच्छा आहे तर स्वामी नक्की मार्ग काढतील. तर हे पॅरेटचं ब्रासलेट आहे बरं का आपल्याकडलं, लक्ष्मी आकर्षित करणारं. त्यात बघू शकता रोज क्वार्ट्स. आता ह्याची मी माहिती सुद्धा बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. रोज क्वार्ट्स म्हणजे काय, ज्यांच्या घरामध्ये बघा पती पत्नींचे नातेसंबंध चांगले नाही आहेत किंवा घरामधल्या लोकांचं सुद्धा आपल्याबद्दल चांगलं मत नाही आहे, निगेटिव्हिटी आहे आणि नात्यामध्ये भरपूरसा द्वेष दुरावा आहे, त्यांनी रोज क्वार्ट्स नावाचं ब्रासलेट नक्की तुमच्या हातामध्ये धारण करा. कारण ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का रोज क्वार्ट्सचे. कारण रोज क्वार्ट्समुळे बघा आपले पती पत्नींचे नातेसंबंध चांगले होतात, लव्ह रिलेशनशिप सुद्धा चांगलं राहतं आणि ह्याच्यामुळे बघा परिवारामध्ये आपल्या एकोपा राहतो फॅमिलीमध्ये. तर हे रोज क्वार्ट्स ब्रासलेट जे आहे ते प्रत्येकासाठी काम करतं आणि गरजेचं आहे, त्यामुळे हे नक्की घाला. कारण कुणाला प्रेम नको आहे किंवा आपल्या घरामध्ये वादविवाद आवडतच नाहीत. आपल्या घरामध्ये प्रेम हे सर्वांना हवं आहे आणि आपल्या फॅमिलीमध्ये एकी हवी आहे त्यांनी नक्की घाला. आणि हो, दारू 100% बंद होते बरं का, ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहे, 100% होते म्हणजे होते. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करा, तुम्हाला विधिवत पूजा करून आणि ॲक्टिवेट करून मिळेल. तर असं बघा, आपण प्रत्येक वेळेस तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतो. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी मेसेज करा. पॅरेट ब्रासलेटची प्राईस काय आहे ताई? ताई व्हॉट्सअप मेसेज करा, कारण पुढच्या महिन्यामध्ये प्राईस सगळ्याच्या वाढणार आहेत, त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज करा. पॅरेट ब्रासलेटची प्राईस तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यावरती मेन्शन केली जाईल. कुरिअर चार्ज पण असतात, जे हवं त्यासाठी मेसेज करा. धन्यवाद.